तर उदाहरण आहे एका किराणा दुकानदाराची दररोजची विक्री दोन हजार आठशे पन्नास रुपये होते. म्हणजे लक्षात ठेवा, दररोजची विक्री किती होते? दोन हजार आठशे पन्नास. म्हणजे एका दिवसाची विक्री ही दोन हजार आठशे पन्नास होते. तर तर दोन हजार सोळा मधील फेब्रुवारी महिन्याची एकूण विक्री किती असेल असा प्रश्न आहे. याच्यामध्ये आपल्याला काय काय दिलेलं आहे ते समजून घ्या. सगळ्यात अगोदर काय दिलेले आहे या ठिकाणी दररोजची विक्री दिलेली आहे, बरोबर आहे का? दररोजची म्हणजे एका दिवसाची विक्री जी आहे ती आहे दोन हजार आठशे पन्नास. समजलं? दोन हजार आठशे पन्नास आहे. मग काय म्हणतं, फेब्रुवारी महिन्यातील फेब्रुवारी फेब्रुवारी दोन हजार सोळा या महिन्याची विक्री किती असेल असं आपल्याला विचारलेलं आहे, बरोबर आहे? मग एक लक्षात ठेवा की दोन हजार सोळा हे जे वर्ष आहे दोन हजार सोळा हे वर्ष कसं आहे? लीप वर्ष आहे. म्हणजे या ठिकाणी चार न भाग जातो म्हणून हे लीप वर्ष आहे. आणि लीप वर्ष असल्यानंतर फेब्रुवारी महिन्यामध्ये एकोणतीस दिवस असतात, बरोबर आहे? मग एक लक्षात घ्या, एका दिवसाला दोन हजार आठशे पन्नास रुपये होतात, बरोबर आहे? दोन हजार आठशे पन्नास रुपयाची विक्री एका दिवसाला होते, तर आपल्याला एकोणतीस दिवसाची काय करायची आहे विक्री किती, अशा प्रकारचा प्रश्न, बरोबर? मग काय करायचं, आता मांडणी करून घेतली, सरळ तिरकस गुणाकार करून घ्या. मग या ठिकाणी बघा, म्हणजे दोन हजार आठशे पन्नास गुणिले एकोणतीस करायचं. मग एकोणतीस शून्य शून्य, एकोणतीस पाच पंचेचाळीस, मग या ठिकाणी पाच आलं, हातचे आले चौदा, बरोबर? बरोबर. त्याच्यानंतर एकोणतीस आठ दोनशे बत्तीस आणि या ठिकाणी चौदा किती झाले? सहा चार आणि दोन म्हणजे दोनशे शेहेचाळीस झालं. या ठिकाणी सहा घेतले, हातचे आलेले आहे चोवीस आणि एकोणतीस दोन्ही अठ्ठावन्न. मग अठ्ठावन्न आणि चोवीस याची बेरीज किती होते? आठ आणि चार बाराची दोन, हातचाला एक, पाच सहा सात आणि एक आठ म्हणजे झाली ब्याऐंशी. म्हणजे उत्तर जे आलेलं आहे ते आलेलं आहे ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास. आणि ब्याऐंशी हजार सहाशे पन्नास हा जो पर्याय आहे हा कुठं आहे? पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे. असे आहे. अशोक जवळ पाचशे रुपयाच्या वीस नोटा दोन हजार रुपयाच्या पंधरा नोटा व शंभर रुपयाच्या एकोणतीस नोटा आहेत, तर त्याच्या जवळची एकूण रक्कम किती? आता याच्यामध्ये सर्वात महत्वाचं आपल्याला काय काढायचंय, तर आपल्याला या ठिकाणी एकूण रक्कम काढायची, बरोबर आहे? मग त्याच्याजवळ काय काय आहे ते आपण पहिल्यांदा समजून घेऊयात. <clears throat> बघा, अशोक जवळ काय आहे? पाचशे रुपयाच्या किती नोटा आहेत? पाचशे रुपयाच्या वीस नोटा आहेत, बरोबर? त्याच्यानंतर काय आहे? दोन हजार रुपयाच्या पंधरा नोटा, म्हणजे दोन हजार रुपयाच्या पंधरा नोटा आहेत. त्याच्यानंतर शंभर रुपयाच्या एकोणतीस नोटा, मग या ठिकाणी शंभर रुपये घेतले आणि त्या घेतल्या एकोणतीस नोटा, बरोबर? समजलं का? आता एवढ्या त्याच्याकडे नोट आहे. मग आता याचे एकूण रुपये आपल्याला विचारलेले आहेत. मग बघा, पाचशे गुणिले दोन, पाच आणि दोनचा गुणाकार करा, पाच दोन्ही दहा लिहिलं. त्याच्यानंतर एक दोन तीन, तीन शून्य या ठिकाणी दिले. किती झाले? पाचशे रुपयाच्या वीस नोटा म्हणजे झाले दहा हजार रुपये, बरोबर? त्याच्यानंतर बघा पुढे काय आहे? दोन हजार रुपयाच्या पंधरा, मग पंधरा आणि दोन, पंधरा दोन्ही तीस आलं. याच्यानंतर किती शून्य आहेत? तीन शून्य आहेत, म्हणून या ठिकाणी तीन शून्य दिलेले आहेत, बरोबर? त्याच्यानंतर शंभर गुणिले एकोणतीस, मग याच्यामध्ये एकोणतीस एक एकोणतीस आणि या ठिकाणी दोन शून्य. पाचशे रुपयाच्या नोटा निघाल्या, दोन हजारच्या निघाल्या, शंभर रुपयाच्या निघाल्या, सगळी मिळून रक्कम किती आली निघाली. आता सगळी मिळून काय करायची आपल्याला? मोजायची, म्हणजे सगळ्याची काय करायची? बेरीज करायची. शून्य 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 किती आलं? शून्य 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 नऊ किती? नऊ. शून्य शून्य दोन, तीन आणि एक. मग उत्तर किती आलं? बेचाळीस हजार नऊशे हे उत्तर आलेलं आहे. आणि हे उत्तर कुठे? उत्तर क्रमांक चार. या ठिकाणी. नयनकडे शेहेचाळीस डझन केळी व तेजसकडे बावन्न डझन केळी आहे, तर दोघांकडे मिळून एकूण किती केळी आहे? काय करायचं आहे? एकदम सोपं आहे. नयनकडे किती ग- केळी आहे आपल्या? नयनकडे नयनकडे किती आहे? शेहेचाळीस डझन डझन, बरोबर? आणि तेजसकडे किती आहे?
तेजसकडे आहे बावन्न डझन. डझन. आता दोघाकडची मिळून एकूण केळी किती आहे बघू. सहा आणि दोन आठ, पाच आणि चार नऊ. एकूण किती डझन झाली? मग पर्यायामध्ये अठ्ठ्याण्णव आहे. इथं चुकतो आपण. आपल्याला काय विचारलंय? एकूण किती केळी. आपल्याला केळी विचारले, एकूण किती डझन विचारलंय का? नाही. मग जेवढ्या डझन आहे आपल्याला माहित आहे एका डझन मध्ये बारा केळी, तर अठ्ठ्याण्णव डझन मध्ये किती असते? तिरकस गुणाकार करा. मग या ठिकाणी अठ्ठ्याण्णव गुणिले बारा, बारा आठी नऊला सहा, आठशे आले नऊ, बारा नऊ एकशे आठ, एकशे आठ आणि नऊ एकशे सतरा, मग एक हजार एकशे शहात्तर. हा पर्याय पर्याय क्रमांक एक या ठिकाणी आहे. बरोबर. एका पेटीत अठ्ठेचाळीस आंबे याप्रमाणे एकशे पंचवीस पेट्यामधील आंबे किती होतील? एकदम सोपं आहे. काय करायचं? एक पेटी आहे, या एका पेटीमध्ये किती आहेत रे? किती आहेत? अठ्ठेचाळीस आंबे. मग आपल्याला काढायचं किती? एकशे पंचवीस मध्ये किती? पेट्या खाली पेट्या लिहायच्या आणि आंब्या खाली आंबे. समजलं का? तिरकस गुणाकार करा. एकशे पंचवीस गुणिले अठ्ठेचाळीस. येतो का अठ्ठेचाळीसचा पाढा? नाही येत. आठ न गुणू, आठा पंचे चाळीसला शून्य, हात चाले चार, आठ दोन्ही सोळा, सोळा आणि चार वीसला शून्य, हात चाले दोन, आठ एक आठ आणि दोन दहा. आता या एककानं गुणलं दशकानं गुणायचंय म्हणून एकका खाली शून्य, पुन्हा चारा पंचे वीसला शून्य, हात चाले दोन, चार दोन्ही आठ आणि दोन दहाला शून्य, हात चाले एक, चार एक चार आणि एक पाच आलेला आहे म्हणून इथं लिहिलं पाच. आता या दोन्हीची काय करून घेऊया, छानपैकी बेरीज करून घेऊया. मग बेरीज केली शून्य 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 शून्य, पाच आणि एक झाले सहा आणि सहा हजार हे कुठं आहे? पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी आहे. पुड्यात पंधरा बिस्किटे असे चोवीस पुडे एका बॉक्समध्ये भरले, असे दोनशे चाळीस बॉक्स एका टेम्पोत भरले तर टेम्पोत किती बिस्किटे भरले? सोपं आहे. याच्यामध्ये काय काढायचं आपल्याला? एकूण बिस्किट काढायची, म्हणजे त्या टेम्पोमध्ये किती बिस्किट भरली हे या ठिकाणी काढायचं. बरोबर आहे. आता एक लक्षात घ्या, एका पुड्यात किती बिस्किट आहेत? एका पुड्यामध्ये पंधरा बिस्किट आहेत. बरोबर. असे चोवीस पुडे एका बॉक्समध्ये भरले. किती पुडे भरलेले आहेत? चोवीस पुडे एका बॉक्समध्ये भरलेले आहेत. मग आपण काय करू?
चोवीस पुढे भरले. मग चोवीस पुड्यामधील एकूण बिस्किट किती होतील? बरोबर आहे का? मग चोवीस पुढे त्याला पंधराने गुणूयात. बरोबर? पंधरा चौक साठला शून्य हातच्याले सहा, पंधरा दोन्ही तीस, तीस आणि सहा छत्तीस. हे काय झाले? तीनशे साठ. चोवीस पुड्यामध्ये किती बिस्किट झाली? तीनशे साठ. असे दोनशे चाळीस बॉक्स. मग चोवीस पुढे एका बॉक्समध्ये, म्हणजे एका बॉक्स मधले बिस्किट किती झाले? एका बॉक्स मधले बिस्किट झाले तीनशे साठ बिस्किट झाले. आणि असे किती बॉक्स आहेत? दोनशे चाळीस बॉक्स आहेत. आणि याच्यामधील एकूण बिस्किट आपल्याला काढायचे. समजायले का? का समजावून सांग कुठे बरं? बिस्किट पुडा, बिस्किट पुडा किती आहे? एका पुड्यामध्ये पंधरा बिस्किट आहेत. मग एका पुड्यात पंधरा तर चोवीसमध्ये किती? याचे एकूण बिस्किट काढून घेतले, तीनशे साठ आले. मग चोवीस पुढे एका बॉक्समध्ये भरले म्हणजे किती बिस्किट भरले? तीनशे साठ बिस्किट भरलेले. मग तीनशे साठ बिस्किट जर एका बॉक्समध्ये असतील तर आपल्याला किती बॉक्स मधले काढायचे? दोनशे चाळीस. मग दोनशे चाळीस मधले किती असं केलं आणि आता तिरकस गुणाकार करू. मग या ठिकाणी तीनशे साठ गुणिले चोवीस म्हणजे दोनशे चाळीस. आता चोवीस चोवीस सत्तर किती आलं? चाळीसला चार हातचे आले चौदा. चोवीस त्रिक बहात्तर आणि चौदा किती झाले? शहाऐंशी. मग या ठिकाणी लिहून घेतलं शहाऐंशी. आता या ठिकाणी बघा हा एक शून्य, हा एक शून्य, दोन शून्य देऊन ठेवले. मग या ठिकाणी जे उत्तर आलेलं आहे ते किती आलेलं आहे? शहाऐंशी हजार चारशे हे उत्तर आलेलं आहे. म्हणजे त्या टेम्पो मध्ये एकूण बिस्किट किती असणार आहेत? शहाऐंशी हजार चारशे. आणि हा जो पर्याय आहे हा पर्याय कुठं आहे? पर्याय क्रमांक तीन या ठिकाणी आहे. तीस रुपयास एक या दराने पंचवीस डझन वह्यांची किंमत किती? आता किती सोपं आहे उदाहरण बघा. तीस रुपयाला किती वह्या आहेत? एक वही. तीस रुपयाला किती वह्या आहेत? एक वही. तर पंचवीस डझन वह्याची किंमत मागितलेली आहे. मग पंचवीस डझन वह्यामध्ये एकूण वह्या किती होतात ते पहिल्यांदा काढून घ्यावं लागेल, बरोबर का? मग या ठिकाणी पंचवीस आणि डझन कितीचा असतो? बाराचा असतो, म्हणून याला बारा न गुणलं, बरोबर? बारा पंचे साठला शून्य आलं, हातचे आले सहा आणि बारा दोन्ही चोवीस, चोवीस आणि सहा आले तीस. म्हणजे उत्तर किती आलेलं आहे याचं? उत्तर जे आलेलं आहे ते आलेलं आहे तीनशे. आता या ठिकाणी तीनशे वह्या आलेल्या आहेत आणि एक वही कितीला आहे? तीस रुपयाला आहे. मग तीनशे गुणिले तीस जर केलं तर आपल्याला सर्व वह्याची किंमत मिळेल. बरोबर? तीन त्रिक नऊ. इथं दोन शून्य इथं एक आहे मग हे तीन शून्य दिलं. म्हणजे उत्तर किती आलं? नऊ हजार. आणि नऊ हजार हा जो पर्याय आहे हा पर्याय पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आहे. काय करायचं केला? रोज प्रत्येक विद्यार्थ्यासाठी एकशे पंचवीस रुपये खर्च येत असल्यास जुलै महिन्यात वसतिगृहातील तीनशे वीस मुलांचा खर्च किती असेल? दररोजचा खर्च किती आहे एका दिवसाचा? लिहून घेऊ दररोजचा खर्च दररोज चा खर्च. दररोजचा खर्च किती आहे? एकशे पंचवीस रुपये. किती विद्यार्थ्याचा आहे रे हे? एका विद्यार्थ्याचा. मग आता आपण काय करू? त्या वसतिगृहामध्ये एकूण विद्यार्थी किती आहेत बघा. किती आहेत एकूण विद्यार्थी? तीनशे वीस. मग दररोजचा तीनशे वीस विद्यार्थ्यांचा खर्च काढू. मग बघा तीनशे वीस गुणिले एकशे पंचवीस. बरोबर? आता गुणाकार करूया. शून्य. पाच दोन्ही दहाला शून्य हाताला एक पाच त्रिक पंधरा आणि एक सोळा. दशक बे शून्य शून्य बे दोन्ही चार बे त्रिक सहा. एकक दशक. पुन्हा शून्य दोन तीन. याची काय करायची? बेरीज करायची. शून्यशी शून्य शून्यशी सहा चार दहा दहाशी शून्य. हाताला एक सहा सात आठ नऊ आणि दहाला शून्य हाताला एक चार. किती झालं रे? म्हणजे एका दिवसाचा जो खर्च आलेला आहे हा किती आलेला आहे? चाळीस हजार. बघा बरं. एका दिवसाचा खर्च एका दिवसाचा खर्च. बरोबर? चाळीस हजार रुपये. आता आपल्याला काय विचारलेलं आहे? जुलै महिन्यात या मुलांवर किती खर्च होईल? बरोबर? जुलै महिन्यात. मग जुलै महिन्यामध्ये एकूण दिवस किती असतात? एकतीस. मग बघा जुलै महिन्यातील एकूण दिवस जुलै महिन्यातील एकूण दिवस एकूण दिवस. बरोबर एकतीस. आता लक्ष करा एका दिवसाचा खर्च किती आलेला आहे? चाळीस हजार. तर तुम्हाला एकतीस दिवसाचा खर्च काढायचा आहे. म्हणजेच या ठिकाणी काय करावं लागेल? याचा गुणाकार करावा लागेल. मग गुणाकार कसा करायचा बघा चाळीस हजार गुणिले एकतीस. बरोबर?
बरोबर? आता या चारने एकतीस लाख गुणा चार एक चार चार त्रिक बारा. किती शून्य आहेत रे पुढे? एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. किती आलं उत्तर बघा बरं. बारा लाख चाळीस हजार हे जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक चार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे अगदी.